आपल्या मतदारसंघामध्ये जे काही अभ्यासू नेतृत्व आहेत त्याच्यामध्ये प्राध्यापक मनोहर धोंडे यांचं नाव हे तुम्हाला घ्यावंच लागेल, कारण का वक्तृत्व आहे, एखाद्या विषयाचा अभ्यास आहे आणि नवीन ज्यावेळेस यांना म्हणजे विधानसभेचं तिकीट मिळालं शिवसेनेकडून त्यावेळेस तेवढी त्यांची तयारी नव्हती, परंतु शिवा संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रभरच नाही तर ते शेजारच्या राज्यामध्ये सुद्धा त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. परंतु म्हणतात की कुठल्याही माणसाला गावात ओळखायला थोडा उशीर लागतो, परंतु बाहेरगावची माणसंही त्या माणसाला लवकर ओळखतात. तशा अर्थानं मनोहर धोंडे सरांना सुद्धा त्याचा अनुभव आलेलाच आहे. ते अनुभव आल्यामुळं त्यांनी आज घडीला या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये संवाद संपर्क वाढविलेला आहे आणि त्यांना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या जे काही आरक्षणावरून जे काही वाद आहे, आरक्षणावरून जे काही दोन समाज आमने सामने आहेत, त्याचा जर फायदा झाला धोंडे सरांना तर धोंडे सर हे एक प्रभावी उमेदवार होऊ शकतात.